तर मित्रांनो हात जोडून हात जोडून बघितलं असं मुंबईला चालू आहे मित्रांनो, काही बाहेरून माणसं येऊन ना आपल्याला दम देतात, कारण की गावाला आता असं होऊ नये त्याच्यामुळं मी यो व्हिडिओ बनवायचा ठरवलेला होता. तर मित्रांनो मला भरपूर प्रॉब्लेम होते, तर तुमच्या मुलाबालांना मित्रांनो प्रॉब्लेम नाही होण्यासाठी एवढ्या डोंगरावर येऊन ना यो व्हिडिओ बनवायचा एक. तर हाय मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो त्या दिवशीचा व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये एक आपण मेसेज देणार होतो. तर मित्रांनो भरपूर मोठा व्हिडिओ झाला त्याच्यामुळे देऊ नाही शकलो. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये तो शेवटचा काय मेसेज होता तो दाखवणार आहे तर नक्की. तर मित्रांनो एवढ्या वर याचा कारण एकच होता का तुम्हाला तो खतरनाक नजारा याच्यासाठी दाखवायचा का मित्रांनो ज्याच्या जागा आहेत त्यांनी मित्रांनो याच्या पुढं विकू नका, नाहीतर अशा या मोठमोठ्या बिल्डिंगी बनतील. एक बिल्डिंगमध्ये मित्रांनो एक पूर्ण गाव बसते मित्रांनो. तर असे किती गाव मित्रांनो इकडे येऊन बसले असतील, बाहेरचे लोक येऊन मित्रांनो या बिल्डिंगमध्ये किती बसले असतील ते तुम्ही मित्रांनो विचार करा ना. आपल्या जागा विकायच्या मित्रांनो बंद करा, कारण की आपली जे इकडचे मूळ रहिवासी आहेत ते कमी आणि बाहेरचे जास्त पब्लिक मित्रांनो येऊन राहिलेले आहे. त्याच्यासाठी मित्रांनो एवढ्या वर मी डोंगरावर येऊन तुम्हाला जे दाखवलं मित्रांनो, कारण की आपले पिढीला त्रास होणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो प्लीज तर तुम्ही जागा विकू नका, नाहीतर अशा बिल्डिंगी बनतील आणि त्या तिथं येऊन पूर्ण गावचे गाव बसतील, बाहेरची माणसं येऊन बसतील. तर मित्रांनो हात जोडून हात जोडून तुम्हाला विनंती करतो का तुमची जागा कुठं पण असेल ती विकू नका. आता बघितलं असं मुंबईला चालू आहे मित्रांनो, का बाहेरून माणसं येऊन ना आपल्याला दम देतात, तर तशी आपले गावात माणसं आली नाही पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल बनवणार होतो मित्रांनो मी. नाही एवढ्या जंगलात वर यायचं मला काय गरज होती मित्रांनो, कारण की तुम्हाला डोंगरातला पण थोडंफार दाखवता आलं ना, एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंगी मित्रांनो दाखवता आल्यात. तुम्ही करत असेल का इकडेच राहून सुद्धा तुम्ही दाखवू शकला असता, पण मित्रांनो नाही, मला वर येऊन पूर्ण दाखवायचं होतं तुम्हाला, पण तेवढा क्लिअर आपला कॅमेरा नव्हता, त्यासाठी पूर्ण क्लिअर तर मी दाखवू नाही शकलो. पण याच्या पुढे मित्रांनो जागा विकायची असेल तर विचार करून विका. तर तुम्हाला हात जोडून विनंती असेल का आपली जागा असेल ती सांभाळून ठेवा, कारण की आपल्या पोरांसाठी ती काम येईल, आपली दुसऱ्या पिढीसाठी काम येईल. तर मित्रांनो माझी जागा नाही, तर मित्रांनो मला भरपूर प्रॉब्लेम होते, कारण की छोटे होते तेव्हाच माझे आई वडील ऑफ झाले आणि माझं कोणच नाही. तर मित्रांनो मी जास्त शिकलेलं तर नाही आहे, पण तुम्हाला असे व्हिडिओ दाखवू शकतो मित्रांनो, मोठमोठ्या जंगलामध्ये फिरून ना. आणि काय सांस्कृतिक कार्यक्रम असतील ते पण मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा भरपूर असा प्रयत्न करणार आहे. तर मला सपोर्ट करा मित्रांनो, माझा व्हिडिओ बघा ना, आवडले तर आपल्या मित्रांना शेअर करा, कारण की मला तेवढा सपोर्ट होईल माझे व्हिडिओ बघितले तर. कारण की मला बोलायला भरपूर प्रॉब्लेम होते मित्रांनो आता, कारण की एवढ्या बिल्डिंगी बघून ना पहिला कसं होतं ना, आता काय झालं ते, कारण की गावाला आता असं होऊ नये त्याच्यामुळं मी यो व्हिडिओ बनवायचा ठरवलेला होता ना. आलो तर पहिला व्हिडिओ तर काय तुम्ही जास्त बघितला नाही, तरी पण मी व्हिडिओ दुसरा बनवला. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, मी व्हिडिओ पुढं पण बनवतच राहीन. तर मित्रांनो माझी जागा नाही, तर मित्रांनो मला भरपूर प्रॉब्लेम होते. तर तुमच्या मुलाबालांना मित्रांनो प्रॉब्लेम नाही होण्यासाठी एवढ्या डोंगरावर येऊन ना यो व्हिडिओ बनवायचा एकच कारण होता, कारण की तुमच्या जागा विकू नका. तुमच्या जागा विकल्या नाही तर अशा बिल्डिंगी होणार नाही ना, आपले गावाचा शहर बनणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो प्लीज एवढं नक्की करा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा ना. आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण की असेच नवीन नवीन सुंदर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सुंदर व्हिडिओमध्ये.